तुम्हाला चामखीळ माहिती आहे? कोणाच्या हातावर, कधी पायावर, कधी तोंडावर चामखीळ पाहायला मिळते. तुम्ही अनेकांच्या शरीरावर चामखीळ पाहिली असेल. याचा रंग त्वचेच्या रंगासारखाच असतो, पण काही वेळेला तपकिरी किंवा काळा सुद्धा असू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का की चामखीळ तयार कशी होते? नाही? मग आजच्या व्हिडिओतून आपण चामखीळ तयार कशी होते याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना याबाबत माहिती नाही. चामखीळ ह्युमन पॅपिलोमा व्हायरस किंवा एच पी व्ही व्हायरसमुळे तयार होते. या विषाणूचे शंभराहून अधिक प्रकार किंवा स्ट्रेन्स आहेत. याला इंग्रजीत वॉट्स असं म्हणतात. जगभरातील दहा टक्के लोकांवर याचा परिणाम होतो. चामखीळ शरीरावर कुठेही तयार होऊ शकते. त्वचेवर तयार होणाऱ्याला एपिडर्मिस असं म्हणतात. एच पी व्ही व्हायरसमुळे त्वचेच्या पेशींमध्ये वाढ होते आणि त्यामुळे चामखीळ तयार होते. त्वचेच्या चामखिळी खडबडीत तर चेहऱ्यावर तयार होणाऱ्या सपाट आणि मऊ असू शकतात. क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार चामखीळ काही कॅन्सर नाहीये, यामुळे सहसा काही त्रास होत नाही, पण काही वेळेला चामखीळ खूप जास्त वेदनादायक देखील असू शकते. एखाद्या व्यक्तीला चामखीळ असेल आणि त्याच्याशी तुमच्या शरीराचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध आला तर चामखीळ होऊ शकते. Office, swimming pool, gym, parlour अशा सार्वजनिक ठिकाणांमध्ये संक्रमित व्यक्तीने वापरलेल्या गोष्टी जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला चामखीळ होण्याची शक्यता असते. क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार शाळेत जाणाऱ्या दहा ते वीस टक्के मुलांमध्ये हा त्रास दिसून येतो आणि रोगप्रतिकार शक्ती कमी असणाऱ्यांना याचा त्रास जास्त होतो. लैंगिक संबंधामधून देखील याचा प्रसार होऊ शकतो. एच पी व्हीचा संसर्ग झालेला भाग खाजवल्यानंतर देखील याचा प्रसार होऊ शकतो, त्यामुळे इन्फेक्शनचा धोका देखील वाढू शकतो. तर वेब एम डीच्या माहितीनुसार चामखिळीचे common, plantar, mosaic, genital, flat असे अनेक प्रकार आहेत. सहसा चामखिळीमुळे काही त्रास होत नाही आणि उपचारांशिवाय हे बरं होतं. पण तुमची रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा असं तज्ज्ञांचं मत आहे. मी हे व्हिडिओ रिसर्चवर आधारित तुमच्या माहितीसाठी बनवतो. मी काही डॉक्टर नाही, त्यामुळे तुम्हाला आरोग्याची काहीही समस्या उद्भवली तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जरूर जाऊन भेटा. तब्येत पाणीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.